आजच्या दिवसाची सुरुवात होत आहे मस्तपैकी पॅटीस. हा आयटम माझ्यासाठी एकदम नवीन आहे, याच्या पहिले मी कधीच खाल्ला नाही, बट आज खाणार आहे. तिकडे हा मस्तपैकी बनवून पण भेटतो, पण मी बनवून नाही घेतला कारण मला सॉस वगैरे नाही आवडत. <laughs> चला आता मी खाते आणि जाते क्लासला.
मस्तपैकी पॅटीस खाल्ला गरमागरम आणि मला खूप आवडला स्पेशली. आणि त्याच्यानंतर क्लासमध्ये गेल्यावर आज आय मेकअप जे काल शिकवलं होतं मॅमनी त्याची आज आम्हाला प्रॅक्टिस करायची होती. आणि तुम्ही बघितलेलं मी ते आय मेकअप केलेलं आणि ते खूप भारी झालं होतं. मॅमनीसुद्धा स्पेशली मला आज त्याच्यासाठी शाब्बासकी दिली आणि व्हेरी गुडसुद्धा दिलं की खूप सुंदर केलं म्हणून. प्रॅक्टिस झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही लंच ब्रेक झाला तर काहीतरी खायसाठी म्हणून गेलेलो, तर तिथे पावभाजी खाल्लेली आज, कारण की काही असं हेवी खायची इच्छा होत नव्हती म्हणून मग पावभाजीच खाल्ली. वापस आल्यानंतर परत जे दुसरं आय मेकअप मॅमनी शिकवलं होतं तर ते eye makeup cut crease eye makeup जे आहे ते आय मेकअप आम्हाला करायचं होतं, तर त्याची मी प्रॅक्टिस करत करत होती. इथे ह्या ताईंना मी माझा पार्टनर बनवलं होतं आणि त्या ताईंनी मला बनवलं होतं, तर पहिले मी त्यांच्यावर करत आहे आणि त्याच्यानंतर त्या ताई माझ्यावर प्रॅक्टिस करणार आहे.
हॅलो, मेकअप चालू आहे डोळ्यावर.
आता काय करायचंय?
कन्सिलर आणा ना मॅमकडून. आणलं. हा, मग ते आता क्रीज काढायची तुम्हाला.
इथून काढायचं ना?
हा, इथून बरोबर ह्या
हां.
अर्धी.
ही आहे माझी ट्रॅकर शीट आणि तुम्ही याच्यावर बघू शकता very good good very good good अशा सगळ्या मॅमचे रिप्लाय आहेत आणि एवढ्या सगळ्या माझ्या प्रॅक्टिस करून झालेल्या. आता त्याच्यानंतर मॅम आमचं लेक्चर घेणार होत्या, तर त्याच्यासाठी मस्तपैकी सगळ्यात पहिले गरमागरम चहा आला, चहा घेतला आणि त्याच्यानंतर आज मॅम आम्हाला शिकवत होत्या की एअर ब्रश मेकअप कसं करायचं, त्याचा यूज कसा आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या डिटेल्स मॅम इथे आम्हाला देत होत्या. आणि खूप जणांचा एक प्रश्न असतो की मॅम एअर ब्रश मेकअप शिकवतात का, तर मी तुम्हाला इथे सांगते की हो, मॅम एअर ब्रश मेकअप करून नाही देत, डेमो नाही सांगत, बट त्याचा यूज कसा आहे आणि ते कसा वापरतात ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगतात. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी मस्तपैकी बाहेर जेवायला गेलो होतो, दुसऱ्या हॉटेलवर जेवायला गेलो आणि तिथे ना ह्या सगळ्या आम्ही डिश बोलवल्या होत्या, डिश नाही सॉरी थाळी बोलवली होती अंडा करीची आणि त्याच्यानंतर एक चिकनची फुल थाळी, हाफ थाळी आणि ही अंडा करीची थाळी, अशा सगळ्या थाळी बोलवल्या. जेवण केलं मस्त पोटभर आणि घरी आल्यानंतर अभ्यास. अभ्यास कशाचा तर ते पण मी इथे तुम्हाला सांगते. मॅडम जे लेक्चर घेतात तर त्यामध्ये काही लिहायच्यासुद्धा गोष्टी असतात आणि जे काही टॉपिक्स आपल्याला समोरही कामात येतात ते टॉपिक्स आपल्याला स्वतःवरून लिहून घ्यायचे असतात आणि त्याच्या सगळ्या नोट्स ज्या असतात त्या आपल्याला इथं व्यवस्थित लिहायच्या असतात. आणि ह्या व्यवस्थित लिहिल्यानंतर जेव्हा लास्ट डे असतो तेव्हा याच्याबद्दलसुद्धा ज्यांचं बुक खूप चांगलं लिहिलं गेलेलं आहे त्यांनासुद्धा एक ट्रॉफी मिळते. त्याच्यासाठी सगळेजण या गोष्टीसाठी सुद्धा खूप चांगल्याने लिहितात, खूप चांगल्याने आपले प्रयत्न करतात बुक लिहायचे. आता त्याच्यानंतर हा आहे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओ मी थोडासाच काढलेला आहे, बट याच्यातला समोरचा जे काही पार्ट आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आज मॅडम कोमल मॅडम आम्हाला हेअरच्या काही महत्त्वाच्या सूचना देत आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहेत. त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार. आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.